नमस्कार मित्रांनो, आपल्या माणसाचा स्वभाव असा आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आदर्श शोधण्याचा प्रयत्न करत असतो. मग राजा असेल तर राजामध्ये आदर्श कोण? तर प्रभू श्रीरामचंद्र, छत्रपती शिवाजी महाराज. असा आपण शिक्षकांमध्ये आदर्श शोधतो. असं प्रत्येक गोष्टीत आदर्श आपल्याला शोधायला आवडतं. आणि म्हणून जर आपण जे राजकारणी पुरुष आहेत, म्हणजे राजकारणी पुरुष आणि स्त्रियासुद्धा, यामध्ये आदर्श कोण असा जर आपण विचार केला तर आपल्याला जे आदर्श म्हणून राजकारणी सापडतात ते आहेत पंडित दीनदयाळ उपाध्याय, ज्यांचा भारतीय जनसंघाच्या स्थापनेमध्ये महत्त्वाचा वाटा होता आणि भारतीय राजकारणाला विचारांचा आधार देण्याचं ज्यांनी काम केलं ते म्हणजे पंडित दीनदयाळ उपाध्याय. तर या दीनदयाळजींचं चरित्र आपण थोडं समजून घेणार आहोत. त्यांचा जन्म 30 ऑक्टोबर 1917 या दिवशी झालेला आहे. त्यांच्या आईचं नाव होतं रामप्यारी आणि वडिलांचं भगवती प्रसाद. मथुरा जिल्ह्यामध्ये त्यांचे वडील हे स्टेशन मास्तर होते, पण त्यांचा जन्म हा राजस्थानात म्हणजे त्यांच्या आजोळी झाला. ते 2.5 वर्षांचे असताना दुर्दैवानं त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि मग त्यांची आई ही आजोबांकडे येऊन राहिली. पण त्यांच्या दुर्दैवानं त्यांची पाठ इथं सोडली नाही, तर ते 8 वर्षाचे असताना त्यांच्या आईचंही निधन झालं. म्हणजे आई नाही, वडील नाहीत अशी त्यांची स्थिती झाली. आजोबा त्यांचा सांभाळ करत होते, पण इथंही दुर्दैव आडवं आलं आणि त्यांचे आजोबाही वारले. आणि यापुढं त्यांच्या मामानी, जो दुसऱ्या गावी राहत होता, तिकडं त्यांना नेलं आणि त्यांचा पुढचा सांभाळ केला. आणि हे करत असताना त्यांचं शिक्षण सुरू होतं, पण ते इतके हुशार होते की शिक्षणाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये त्यांना स्कॉलरशिप मिळत गेली. म्हणजे पहिल्यांदा सीकरच्या महाराजांनी त्यांना स्कॉलरशिप दिली, नंतर घनश्यामदास बिर्ला यांनी त्यांना स्कॉलरशिप दिली. आणि ती स्कॉलरशिप मिळून, कारण खर्चाला पैसे मिळण्याची काही व्यवस्था नव्हती, पण स्वतःच्या हुशारीमुळं, गुणवत्तेमुळं त्यांना स्कॉलरशिप मिळत गेली आणि ते पुढं पुढं शिकत राहिले. कुठंपर्यंत शिकले तर ते BA पर्यंत शिकले. गणित, संस्कृत हे त्यांचे चांगले आवडीचे विषय होते. त्यात ते BA झाले. त्यांनी MAला देखील ॲडमिशन घेतलं. MAची पहिल्या वर्षाची परीक्षा दिली, पण दुसऱ्या वर्षाची परीक्षा आलेली असताना त्यांची एक मानलेली बहीण होती, ती आजारी पडली आणि तिची शुश्रूषा करण्यासाठी म्हणून ते गेले. त्यामुळं त्यांना दुसऱ्या वर्षाची परीक्षा काही देता आली नाही. ते शिक्षण त्यांचं तिथंच थांबलं.
त्यांनी उत्तर प्रदेशचं जे पब्लिक सर्व्हिस कमिशन होतं त्याची देखील परीक्षा दिली, कारण ते ग्रॅज्युएट तर झालेले होते आणि त्यामध्ये त्यांचं सिलेक्शन देखील झालं. परंतु त्यांनी ती सरकारी नोकरी करायची नाही असं ठरवलं. एक छोटा LTचा कोर्स केला आणि प्रयागराजमध्ये छोट्याशा नोकरीला सुरुवात केली. पण हे सगळं करत असताना ते शैक्षणिक काळापासूनच संघाच्या शाखेवर जात होते. भाऊराव देवरस यांच्यामुळे त्यांचा संघाशी संपर्क आला होता आणि फक्त ते कानपूरमध्येच असं नाही तर लखनौमध्ये जाऊन त्यांनी संघाची शाखा सुरू केलेली होती. कॉलेजच्या संपूर्ण जीवनात त्यांचा संघाशी संबंध होताच, त्यामुळे या काळामध्ये त्यांच्या मनात हे विचार सुरू झाले होते की आपण देखील संघाचं काम करावं. त्यांची जी मामी होती ती त्यांच्या मागे लागली होती की विवाहासाठी, की आता एवढं तुझं शिक्षण झालं, तुला नोकरी चांगली मिळू शकते, तर तू आता विवाह कर. पण दीनदयाळजींनी तिला नम्रपणाने सांगितलं की माझा विवाह करण्याचा कुठलाही विचार नाही, आजन्म अविवाहित राहूनच काम करायचं देशाचं असं मी ठरवलेलं आहे. आणि यामध्ये त्यांचे विचार पक्के झाले आणि मग ते 1942 साली संघाचे प्रचारक निघाले. बघा किती बिकट काळ होता, युद्धाचे ढग सगळीकडं जमा झालेले होते, संघाला काही फारशी लोकमान्यता नव्हती, संघ अगदी प्रारंभिक अवस्थेमध्ये होता. अशा वेळेला आपलं सबंध आयुष्य संघाला समर्पित करायचं असा निर्णय करण्या एवढे ते दृढनिश्चयी होते. 1942 साली ते लखीमपूरला प्रचारक झाले आणि 3च वर्षात ते उत्तर प्रदेश या प्रांताचे प्रांत प्रचारक झाले. त्यांची गुणवत्ताच इतकी होती की अतिशय कमी कालावधीमध्ये ते प्रांत प्रचारक या दायित्वापर्यंत जाऊन पोचले. हा काळ तसा कठीण होता. फुटाणे खाऊन दिवस काढायचे, त्याच्यावर पाणी प्यायचं, पोट भरलं असं समजायचं. राहण्याची सोय नसायची सगळीकडे. मग कुठे एखाद्या दुकानच्या व्हरांड्यामध्ये झोप, बाहेर ओसरीमध्ये, कुठे घरात झोपायला मिळालं तर झोप. अनेक किलोमीटरचा लांब लचक प्रवास पायी कर, कारण प्रवासाला पैसे नसायचे. अशा परिस्थितीमध्ये ते काम करत राहिले. या काळात संघावर बंदी आली. संघावर बंदीचा सामना सगळ्या कार्यकर्त्यांनी केला आणि त्यामध्ये प्रचंड त्रास देखील सर्वांना झाला. त्यामध्ये दीनदयाळजी देखील होते. या काळात ते संघाचेच प्रचारक होते. पुढं काळ बदलला, संघावरची बंदी उठली, पण सर्वांच्या लक्षात आलं की आपला एक राजकीय पक्ष देखील असला पाहिजे. म्हणून मग भारतीय जनसंघ ह्या पक्षाची स्थापना करायचं ठरलं. श्यामाप्रसाद मुखर्जी हे त्या काळातले एक अतिशय मोठे आणि महत्त्वाचे नेते, यांनी तो पक्ष काढायचं ठरवलं आणि पूजनीय गुरुजींनी त्यांना संघातली काही माणसं त्यांच्यासोबत काम करण्यासाठी दिली आणि 21 ऑक्टोबर 1951 ह्या दिवशी भारतीय जनसंघाची स्थापना झाली. त्यावेळेला श्री दीनदयाळजी, अटल बिहारीजी, बलराजजी मधोक, पितांबरदासजी, यज्ञदत्त शर्मा असे कार्यकर्ते हे त्यांच्यासोबत दिले होते. आणि डिसेंबर 1952ला कानपूर इथं जे अखिल भारतीय अधिवेशन झालं त्यामध्ये दीनदयाळजींची निवड अखिल भारतीय महामंत्री अशी झाली. हा काळ काश्मीरच्या संघर्षाचा होता. काश्मीरमध्ये वेगळा झेंडा, वेगळा पंतप्रधान असं सगळं सुरू झालेलं होतं आणि त्याला विरोध करण्यासाठी श्यामाप्रसाद मुखर्जींनी काश्मीरमध्ये जाऊन आंदोलन करायचं, सत्याग्रह करायचा असं ठरवलं. त्यांनी तो जाऊन सत्याग्रह केला. तिथे सरकारने त्यांना अटक केली आणि तुरुंगामध्येच गूढरित्या त्यांचा मृत्यू झाला. त्या मृत्यूची काही चौकशी झाली नाही आणि त्यांचा कशामुळे मृत्यू झाला ह्याचा तड लावणं हे कोणालाच त्याची काळजी नव्हती. पण मग त्यांचं बलिदान वाया गेलं का? बलिदान वाया गेलं नाही, कारण यानंतर सरकारला देखील आणि सबंध देशाला या प्रश्नाचं गांभीर्य कळालं. नंतर शेख अब्दुल्लांना अटक झाली. असा सगळा पुढचा इतिहास आहे. त्यामुळं त्यांचं बलिदान वाया गेलं असं नाही, पण एक अतिशय चांगला नेता हा देशाने या संघर्षामुळं गमावला. आता अध्यक्ष गेले, मग आता काय करायचं? दीनदयाळजी तरुण होते, पण अध्यक्ष बनण्यासाठी सर्वात योग्य व्यक्ती होते. त्यामुळं मग त्यांच्यावर ही जबाबदारी देण्यात आली. हळूहळू पक्ष वाढायला लागला. दीनदयाळजींनी पूर्ण देशामध्ये फिरून प्रत्येक प्रांतामध्ये माणसं जोडली आणि माणसं जोडून पक्ष उभा केला. हे करत असताना त्यांचं वर्णन असं केलं जातं की ते जे लोकसंग्रह करायचे ना, तो ट्रान्झॅक्शनल नव्हता, तर तो ट्रान्सफॉर्मेशन करणारा होता. म्हणजे काय होतं की ते कुठल्याही कार्यकर्त्याला तुला हे पद मिळेल, सरकारचा अमुक एक लायसन्स मिळेल, तमुक मिळेल, तमुक धंदा तुला करता येईल, असं कुठलंही ट्रान्झॅक्शन किंवा मी तुला या कामात मदत करतो, तू मला या कामात मदत कर, असं काही ट्रान्झॅक्शन त्यामध्ये नव्हतं. तर ते देशाचा विचार, संघटनेचा विचार हा त्या व्यक्तीला समजावून सांगायचे. आदर्श राजकारणी कसं घडलं पाहिजे हे त्या व्यक्तीला समजावून सांगायचे. त्यातून त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये परिवर्तन, ट्रान्सफॉर्मेशन घडवायचे आणि त्यातून ते कार्यकर्ता घडवून लोकसंग्रह करायचे. दीनदयाळजींसाठी काम करणारी नाही तर भारतीय जनसंघासाठी काम करणारी माणसं ही त्यांनी घडवली आणि त्याचे परिणाम दिसायला लागले. 1967 साली सबंध भारतभर ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये खालच्या स्तरावर म्हणजे ग्रामपंचायती, छोट्या छोट्या नगरपरिषदा यामध्ये भारतीय जनसंघाला खूप मोठ्या प्रमाणात यश मिळालं. हे दीनदयाळजींनी केलेल्या कामाचा परिणाम होता. स्वाभाविकच सगळ्यांची वक्रदृष्टी ही भारतीय जनसंघाकडं आणि दीनदयाळजींच्याकडे वळली की हा माणूस आपल्या सत्तेला धोका उत्पन्न करतोय हे त्यांच्या लक्षात आलं. या अशा वातावरणातच कालिकतला भारतीय जनसंघाचं अधिवेशन झालं. त्या अतिशय उत्साहामध्ये अधिवेशन पार पडलं. तिथे दीनदयाळजी होतेच. तिथून दिल्लीला परत जात असताना ते कर्नाटकात थांबले. तिथे पूजनीय गुरुजी होते. संघाचा एक वर्ग सुरू होता, त्यांना भेटण्यासाठी ते थांबले आणि गुरुजींनी त्यांना एक बौद्धिक देखील तिथं द्यायला सांगितलं. ते संघाच्या स्वयंसेवकांसमोर त्यांनी बौद्धिक देखील दिलं आणि पुन्हा ते रेल्वेच्या प्रवासाला निघाले. जात असताना मुघल सराय नावाचं एक स्टेशन आहे, तिथंपर्यंत ही रेल्वे आली आणि अशी काही दुर्घटना घडली की दुसऱ्या दिवशी सकाळी जे रेल्वेचे रुळाचं काही काम करणारे लोक असतात त्यांना त्या रुळापाशी एका सिग्नलच्या खाली एक मृतदेह, सामान्य माणसाचा मृतदेह तिथं ठेवलेला त्यांना दिसला. त्याच्या हातामध्ये 5 रुपयांची नोट होती. त्यांनी लगेच स्टेशन मास्टर वगैरे सगळ्यांना बोलवलं आणि सगळ्यांनी ओळखलं की हा मृतदेह भारतीय जनसंघाचे अध्यक्ष पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा आहे. म्हणजे इतक्या मोठ्या पक्षाचा अध्यक्ष असलेली ही व्यक्ती अतिशय साधेपणाने कोणाच्या तरी गुन्ह्यामुळे तिथे आपला देह हा त्यांनी सोडलेला होता, ठेवलेला होता. ज्या डब्यातून ते प्रवास करत होते तो डबा बाजूला काढून ठेवण्यात आलेला होता, तो धुवून ठेवण्यात आला होता, म्हणजे तिथले पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न झालेला होता. आणि सरकार देखील असं होतं की त्या सरकारने या हत्येची, कारण या मृत्यूची असं आपण म्हणणार नाही, या हत्येची कधीच चौकशी केली नाही. त्यांचा मृत्यू कसा झाला हे आज आपल्याला अज्ञात आहे.
दीनदयाळजींचं जीवन तर इथे संपलं 11 फेब्रुवारी 1968 या दिवशी. 1917 ते 1968 हा त्यांचा जीवनकाल होता. पण त्यांनी राजकीय पक्ष ह्या क्षेत्रामध्ये जे काही करून ठेवलेलं आहे ना, ते भारताच्या राजकीय वातावरणाला सदैव मार्गदर्शन करेल असं होतं. हे काय होतं? पहिलं तर मी सांगितलं की ते ट्रान्झॅक्शनल पद्धतीने कार्यकर्ते जोडायचे नाहीत, तर ट्रान्सफॉर्मेशन या पद्धतीने ते कार्यकर्ते जोडायचे. दुसरा मुद्दा असा होता की हिंदुत्व या विचाराच्या आधारावर या देशाच्या राजकीय पक्षांनी चाललं पाहिजे, हे त्यांचं ठाम आणि अभ्यासानंतर बनलेलं मत होतं. म्हणजे मतांसाठी हिंदुत्व नाही, तर हिंदुत्व हेच या देशाचं भवितव्य घडवणार आहे, म्हणून हिंदुत्वावर आधारित आपला पक्ष चालेल, हा त्यातला पहिला मुद्दा होता. दुसरा होता की सर्वात गरिबापर्यंत सरकारने काम केलं पाहिजे आणि राजकीय पक्षांनी काम केलं पाहिजे, हे त्यांचं धोरण होतं. कारण त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, याच्या मागे त्यांनी तत्त्वज्ञान दिलेलं आहे आणि ते आपल्या भारतीय तत्त्वज्ञानाला अनुसरून आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे की प्रत्येक माणूस हा कशासाठी प्रयत्न करत असतो, तर सुखासाठी प्रयत्न करत असतो, दुःखाकडून सुखाकडे जाण्याचा प्रयत्न करत असतो. मग सरकारची आणि राजकीय पक्षांची जबाबदारी काय असली पाहिजे, तर सर्वांना सुख मिळणं. मग ज्याच्याकडे घर नाही, ज्याला खायला अन्न नाही, ज्याला नीट वस्त्र नाहीत, तो त्याला सुख कुठून मिळणार आहे? मग त्याला सुख देणं हे प्रत्येक राजकीय पक्षाचं आणि शासनाचं कर्तव्य असलं पाहिजे. याला त्यांनी अंत्योदय असं म्हटलेलं आहे. त्यामुळे अनेकांना असं वाटतं की विद्यमान सरकार जे गरिबांसाठी जे काही करतं ते म्हणजे कम्युनिस्टांनी केलेल्या आंदोलनाचा, पाश्चिमात्य तत्त्वज्ञानाचा परिणाम आहे. असं नाही आहे. हे जे आत्ताचं सरकार जे काही सगळं करत असतं त्यामागे दीनदयाळजींचं अंत्योदय हे जे तत्त्वज्ञान आहे ते आहे आणि ते एकात्म मानव दर्शनातून पुढे येतं. बघा, त्यांच्या याच्यासाठीचा असलेला जो शब्द आहे तो पण एकात्म मानव दर्शन आहे. कुठे भांडवलवाद आहे, कुठे साम्यवाद आहे, पण दीनदयाळजींचं काय आहे? एकात्म मानव दर्शन. म्हणजे माणूस कसा आहे, माणूस सुखी कसा होईल याचा विचार करणारं ते दर्शन आहे. दीनदयाळजी हे अतिशय साधे होते. म्हणजे कपड्यांवरून प्रभाव पाडायचा हे त्यांच्या तत्वात कुठेच नव्हते. ते अनेकदा प्रवासाला जायचे आणि त्यांनी वाळत घातलेले कपडे बघून बाजूच्या कार्यकर्त्यांना लाज वाटायची की अरे हे आपले अध्यक्ष आहेत आणि ह्यांची इतकी स्थिती अशी का?
म्हणजे धोतर वाळत घातलेलं असायचं तर त्याला अनेक गाठी मारलेल्या असायचा, बनियनला भोकं पडलेली असायची. मग ते कार्यकर्ते गुपचूप नवीन बनियन, नवीन धोतर असं आणून त्या वाळत घातलेल्या ठिकाणी ठेवायचे आणि ते पाहिल्यानंतर दीनदयाळजी म्हणायचे की अरे हे अजून काही दिवस चाललं असतं. इथंपर्यंत त्यांची साधेपणावर त्यांचा आग्रह होता. त्यांच्या जीवनात उपाशी राहण्याचे, चणे फुटाणे खाऊन राहण्याचे असंख्य प्रसंग आले, पण ते कधीही त्याबद्दल कुठेही बोललेले नाहीत. सरकारचे नियम पाळायचे यावर त्यांचा किती कटाक्ष होता. त्यांच्याकडे एक रेडिओ होता, कारण ते सर्वत्र फिरत असायचे, देशात विदेशात काय चाललेलं आहे हे सतत माहिती असलं पाहिजे, ह्यासाठी त्यांच्याकडे रेडिओ होता. आणि त्या काळात रेडिओला लायसन्स लागायचं, म्हणजे गव्हर्नमेंटचं लायसन्स घेऊन तुम्ही रेडिओ वापरू शकत असायचं. एकदा त्यांचं लायसन्सची मुदत संपली, अजून ती रिन्यू करायची होती, त्या मधल्या काळात त्यांनी आपला रेडिओ हा बंद ठेवला, वापरला नाही. तो वापरला तर असं कुणाला कळायचं नाही की हा हे वापरताय, त्यांच्याकडे लायसन्स नाही, असं पटकन काही कळायचं नाही. कोणी येऊन तपासणी केली काय केली तरच ते कळायचं. आणि ते तर इतके मोठ्या पक्षाचे अध्यक्ष होते, त्यांची कोणी तपासणी करण्याची शक्यता नव्हती. पण तरी देखील जोपर्यंत लायसन्स रिन्यू नाही केलं तोपर्यंत त्यांनी रेडिओ वापरला नाही. एकदा ते आणि पूजनीय गुरुजी एकाच रेल्वेतून प्रवास करत होते आणि योगायोग असा होता की गुरुजी पहिल्या वर्गाच्या डब्यात होते आणि दीनदयाळजी हे तिसऱ्या वर्गाच्या डब्यात होते. मध्ये काही चर्चा करण्यासाठी म्हणून ते गुरुजींच्या, पूजनीय गुरुजींच्या डब्यामध्ये गेले आणि रेल्वे निघाली. पुढचं स्टेशन येईपर्यंत त्यांना आपल्या मूळ डब्यात काही येता आलं नाही. ते जेव्हा परत आपल्या डब्यात आले तेव्हा त्यांनी जो तिकीट चेकर असतो त्याला बोलवून हा मधला प्रवास मी तिसऱ्या दर्जाऐवजी पहिल्या दर्जाच्या डब्यातून केलेला आहे आणि माझी तुम्ही जी ॲडिशनल जे काही चार्जेस असतील ते माझ्याकडून घ्या, असं सांगून ते त्याला दिले. ते स्वतःविषयी वागण्याबद्दल अतिशय कठोर होते. म्हणजे त्यांची पहाटे उठण्याची वेळ, व्यायामाची पद्धत, काय खायचं काय नाही खायचं याबद्दल ते अतिशय कठोर होते. पण इतरांना बोलताना मात्र ते अतिशय मृदू होते. इतरांची पूर्ण काळजी करायची हे त्यांचं तत्त्व होतं. एकदा एका संघाच्या शिबिरामध्ये ते होते, अन्य कार्यकर्ते देखील होते आणि एका गावाहून येणारी एक जी स्वयंसेवकांची टोळी, गट होता, त्यांना उशीर झाला. वाटेत काही पाऊस आला होता, काही अडचणी आल्या होत्या, त्यामुळे ते लवकर पोचले नाहीत आणि तो काळ काही मोबाईल फोन आणि लगेच निरोप देणे असा काही नव्हता. बाकी सर्वजण झोपले, पण रात्री 2 नंतर जेव्हा ते स्वयंसेवक आले तेव्हा त्यांना दीनदयाळजी हे जागे त्यांची वाट पाहताना दिसले. ते सगळे स्वयंसेवक आले, दीनदयाळजींनी त्यांना प्रवास कसा झाला ते विचारलं, भोजनाची चौकशी केली आणि मग सगळेजण झोपले. म्हणजे आपल्या कार्यकर्त्याची इतकी काळजी घ्यायची हे त्यांचं तत्त्वज्ञान होतं. त्यामुळं मग इतकी बिकट परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी जी माणसं जोडली ती ते गेल्यानंतर सुद्धा पक्षासाठी काम करत राहिली. देशाचं हित पहिल्यांदा पाहणं याकडे त्यांचा अतिशय कटाक्ष होता. त्यामुळे ते अनेकदा परदेशात देखील गेले प्रवासासाठी, पक्षाच्या कामासाठी म्हणून ते परदेशात देखील गेले. पण परदेशात गेल्यानंतर जो सत्ताधारी पक्ष आहे त्या सत्ताधारी पक्षाबद्दल, भारताबद्दल परदेशात काही टीका करणं हे त्यांनी पूर्णपणे टाळलं. एकदा ते एका प्रवासात गेलेले असताना तिथल्या एका स्वयंसेवकांनी त्यांना 10,000 रुपयांचा एक चेक दिला. आणि त्याला माहिती होतं की दीनदयाळजींचं स्वतःचं काही उत्पन्न नाही आहे आणि त्यांची जी सगळी कपडे वगैरे सगळं बघितल्यानंतर त्याला असं वाटलं की आपण दीनदयाळजींना काहीतरी आपण दिलं पाहिजे. त्यांनी 10,000 रुपयाचा चेक दिला. दीनदयाळजींनी काय केलं, ते पैसे स्वतःसाठीही नाही ठेवले, पक्षासाठीही नाही ठेवले. तो स्वयंसेवक ज्या गावचा रहिवासी होता भारतातला, त्या गावी ते गुरुपौर्णिमेच्या उत्सवाला गेले आणि त्या उत्सवामध्ये त्यांनी तो चेक तिथे ध्वजासमोर वाहिला. म्हणजे ह्या पैशाचं बिलकुल आकर्षण हे त्यांना नव्हतं. या पद्धतीने त्यांना जे मिळालेलं होतं ते त्यांनी ध्वजाला अर्पण केलं. त्यांच्याच जीवनकाळामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांचं देखील निधन झालं, शास्त्रीजींचं देखील ताशकंदला संशयास्पदरित्या निधन झालं. म्हणजे हे राजकारणातले जे सर्व टक्के टोणपे आहेत, चढ उतार आहेत, हे त्यांनी पाहिले, पण स्वतः मात्र आढळपणाने ज्या हिंदू तत्त्वज्ञानावर आधारित, एकात्म मानव दर्शनावर आधारित पक्ष आपल्याला चालवायचा आहे तो ते चालवत राहिले. त्यामध्ये कुठलेही शॉर्टकट वापरणं हे त्यांना मान्य नव्हतं. कोणतेही शॉर्टकट वापरायचे, तडजोडी करायच्या, आपले उमेदवार निवडून यावेत यासाठी नको त्या गोष्टी करायच्या, की जे राजकारण करत असताना अनेकांना हा मोह होऊ शकतो. पण पंडित दीनदयाळजींनी हे दाखवून दिलेलं आहे की हे सर्व न करता देखील पक्षाची उभारणी करता येते, वाढ करता येते आणि आपले उमेदवार निवडून देखील येऊ शकतात. त्यामुळे हा जो दीपस्तंभ आहे, आपल्याला असं वाटतं की त्यांच्या काळामध्ये पक्ष काही सत्ताधारी बनण्यापर्यंत जाऊ शकला नाही, परंतु आपण पाहतो की त्यांनी निर्माण केलेला पक्ष, त्यातून निर्माण झालेला नंतरचा भारतीय जनता पक्ष हा नंतरच्या काळात सत्तेपर्यंत पोचला. त्यांनी जी बैठक निर्माण केली होती त्या बैठकीमुळे हे सर्व शक्य झालं. काहीतरी राजकीय तत्त्वज्ञानावर आधारित पक्ष, असा हा पक्ष आज सत्तेवर आलेला आहे. त्यांचा जेव्हा मृत्यू झाला तो अतिशय दुर्दैवी झाला. आपल्या कारकिर्दीच्या अगदी भरामध्ये ते असताना झाला. त्यावेळेला अटलजींनी जे काही लिहून ठेवलेलं आहे ना, ते आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करेल असं आहे. म्हणून मी ते अटलजींनी लिहिलेलं जे आहे ते वाचून दाखवतो आणि माझं हे कथन संपवतो. अटलजी काय म्हणतात पंडित दीनदयाळजींच्या मृत्यूनंतर? आम्ही ह्या आव्हानाचा स्वीकार करीत आहोत. नंदादीप विझून गेला आहे. आपल्या जीवनाचा दीप पेटवून आम्ही अंधाराशी लढू. सूर्य अस्ताला गेला आहे. तारकांच्या मंद धूसर प्रकाशात आम्हाला मार्ग शोधावा लागेल. आपला मित्र, सखा, नेता, मार्गदर्शक निघून गेला आहे. आम्हाला त्यांच्या पवित्र स्मृतीच्या आधारानेच आता वाटचाल करायची आहे. ती आपण साऱ्या संकटांना तुडवून पूर्ण करणारच आहोत. आपल्याला आपल्या भारताला परमवैभवापर्यंत न्यायचं आहे. आजपर्यंतचा प्रवास हा काही पुरेसा नाही आहे. भारत हा जगात पहिल्या क्रमांकाचा देश झाला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि त्यामुळं पंडित दीनदयाळजींचं जीवन, त्यांनी दाखवलेला अंत्योदयाचा मार्ग आणि त्यांनी दिलेलं एकात्म मानव दर्शन हे आपल्याला सतत मार्गदर्शन करत राहणार आहे. म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपण पंडित दीनदयाळजींचं चरित्र वाचावं आणि एकात्म मानव दर्शनावर त्यांनी जे लिखाण केलेलं आहे ते देखील वाचावं. धन्यवाद.